प्रेमी युगल त्या कांड प्रकरणात पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये काय समोर आले संपूर्ण बुलडाणा जिल्हा गेल्या तीन दिवसांपासून एका हत्याकांडामुळे चर्चेत आहे खामगावात एका प्रेमी युगलाचा मृत्यू एका हॉटेलमध्ये झाला प्रियकराने प्रेयसीची हत्या केली आणि नंतर स्वतःच्या आयुष्याचा अंत केला पोलीस प्रशासन सध्या या घटनेचा तपास करत आहे फॉरेन्सिक टीम सीसीटीव्ही फुटेज आणि नातेवाईकांची चौकशी सुरू आहे पोलीस पाहत आहेत की गेल्या आठ दिवसात दोघे कुठे गेले कसे भेटले आणि त्यांची चिंग काय सांगते साखरखेरडा तालुका सिंदखेड राजा येथील साहिल दीपसिंग राजपूत वय तेवीस आणि शिंदी येथील ऋतुजा पद्माकर खरात वय बावीस यांनी तेवीस सप्टेंबरला हॉटेल जुगनूच्या एकशे चार क्रमांकाच्या रूममध्ये रूम बुक केली होती पोस्टमार्क अहवाल शवविच्छेदनानुसार ऋतुजाच्या छातीच्या मध्यभागी आणि शरीरावर सोळा वार आहेत त्यातील एक वार तिच्या हातावर आहे ज्यावरून प्रतिकार करण्याचा प्रयत्न स्पष्ट होतो साहिलने स्वतःच्या छातीवरून पोटावर सहा वार केले होते घटना वाजून पासून साथ वाजून मिनिटांपासून मिनिटांपर्यंत झाली म्हणजे अर्ध्या तासात अत्यंत तीव्र हिंसा घडली सीसीटीव्ही तपासातून हे स्पष्ट झाले की हॉटेलमध्ये फक्त साहिल आणि ऋतुजा गेले होते या घटनेशी संबंधित तिसरी व्यक्ती उपस्थित नव्हती ओटीपी न्यूज खामगाव